मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Sulekhatai आप्पांना म्हणतात, आप्पा तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी आहे तुमच्याबरोबर. त्यावेळी आप्पा म्हणतात, मी सगळं काही विसरून, माझ्या घरचा पत्ता विसरून रस्तोरस्ती हिंडत होतो आणि मी त्यांना सहीसुद्धा दिली असेल काय माहीत. त्यावेळी Sulekhatai म्हणतात, असं म्हणू नका आप्पा, अहो तुम्हाला माहीत आहे का तुमच्या आजारपणाचा गैरफायदा घेऊन अनिरुद्धने तुमच्यावर हे सगळं काही आरोप केले आहेत आणि समृद्धी बंगला हवा तसा तुम्हाला हवाय म्हणून कुठल्याही कागदपत्रांवर तुम्ही सही केलीच नसती, त्यांनी तुम्हाला फसवलंय ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तेव्हा Arundhati म्हणते, हो बरोबर आहे, अहो सगळं काही तुम्ही आता डोक्यातून काढा बरं आणि काहीही काळजी करू नका, कारण Sulekhatai आता आपल्याबरोबर आहेतच, त्या कोर्टात सगळं काही अगदी व्यवस्थित सांभाळून घेतील. तेव्हा Sulekhatai म्हणतात, Arundhati मी तुला म्हणाले होते तशी या प्रकरणामध्ये मला तुझी मदत लागेल, तेव्हा काय करायचे Arundhati विचारते. Sulekhatai म्हणतात, आपल्याला प्लॅन बी तयार ठेवावा लागेल. मग Arundhati म्हणते, ठीक आहे, आपण प्लॅन बी नक्की काय असणार आहे. तेव्हा Sulekhatai म्हणतात, मी सांगते तुला सगळं, असं म्हणून त्या तिला सांगतात. तर आता दुसरीकडे आज केसची हेअरिंग असणार असते, त्याचवेळी आता देशमानेंना अनिरुद्ध हा लवकर बोलवून घेतो. तेव्हा देशमाने विचारतात, तुम्ही एवढे लवकर मला का बोलवून घेतलं, कारण आपल्याला अजून उशीर आहे, आपल्या केसची हेअरिंग एवढ्या लवकर नाही आहे. मग आता संजना म्हणते, एक महत्त्वाचं काम होतं तुमच्याकडे, धुरींनी Case सोडून दिली आहे, परंतु आता नवीन वकील आप्पांची Case लढणार आहे. देशमाने म्हणतात, त्यात काय एवढं, अहो भोसले बिल्डरची ताकद अजून तुम्हाला समजली नाही का मॅडम? अहो कुठलाही वकील येऊ देत ते खिशात घालणारच आहेत, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेवढ्यातच तेथे Sulekhatai येतात आणि म्हणतात, वा देशमाने, अहो वा, वडिलांची तुम्ही चांगलीच गादी चालवताय. तेव्हा सुलेखाताईसह सर्वांना तेथे पाहून अनिरुद्ध संजनाला धक्का बसतो. त्यावेळी Sulekhatai म्हणतात, तुम्हाला आत्ता बघितलं आणि मला लगेच जुनी Case आठवली. अहो बरीच वर्ष त्याला झाली, परंतु Case सिमिलर बरोबर अशीच होती, कारण एका मुलाने आईवडिलांना घराबाहेर काढलं आणि त्यांचे खूप हाल केले. आई वडील न्याय मिळावा म्हणून माझ्याकडे आले होते आणि मी त्यांच्यासाठी केससुद्धा लढले. मुलाचे वकील होते तुमचे वडील, तेव्हा तुमच्या वडिलांनी त्या आईवडिलांना असंच गुन्हेगार ठरवलं आणि त्या मुलाची बाजू घेतली, कारण फक्त पैशांसाठी ते मुलाचा छळ करत होते असे खोटेनाटे आरोपसुद्धा केले आणि कोर्टामध्ये नाही नाही ते प्रश्न विचारून आई वडिलांना जीव नकोसा अगदी करून टाकला आणि या सगळ्यालाच कंटाळून त्या बिचाऱ्यांनी आत्महत्यासुद्धा करून टाकली. आणि दुर्दैव असं, ज्या दिवशी ते बिचारे गेले त्याच दिवशी त्या केसचा निकालसुद्धा लागला. आता हे ऐकून इकडे सर्वांनाच वाईट वाटतं. देशमाने म्हणतात की मॅडम तुम्हाला सांगू का, अहो माझे वडील अजिबात चुकीचे नव्हते, जे कायद्यात बसत होतं तेच त्यांनी केलं. त्यावेळी Sulekhatai म्हणतात, अहो तुमच्या वडिलांनी जी Case घेतली होती ना, त्या मुलाने एवढे पैसे तुमच्या वडिलांना दिले होते ना, ते सगळं काही मला माहीत आहे आणि एवढे पैसे त्यांना कुठल्या कामाचे मिळाले ना हे सुद्धा अगदी जगजाहीर आहे. तुम्ही तुमच्या वडिलांच्या पावलावर पाऊल टाकताय म्हणून मी तुम्हाला सांगते, जर तुम्हाला आठवत नसेल तर ही सुद्धा ती Case आम्ही जिंकलो होतो, कारण आमची बाजूसुद्धा सत्याचीच होती आणि आजही सत्याची कास अजूनही मी सोडलेली नाही. तेव्हा Arundhati, अनिश, यश आणि नितीन आप्पा सगळेजण सुलेखाताईंकडे पाहू लागतात. तेव्हा देशमाने हसतच विचारतात, मॅडम तुम्हाला असं म्हणायचंय का ही केससुद्धा तुम्हीच जिंकणार? अहो मॅडम लक्षात येतंय का तुमच्या, तेव्हा माझे वडील तुमच्या विरोधात होते आणि आता मी आहे असं मोठ्या तोऱ्यातच ते म्हणतात. अहो मी तर वडिलांच्या एक पाऊल पुढे आहे असं म्हणून देशमाने आता चक्क सुलेखाताईंना चॅलेंज करतात. त्यावेळी Sulekhatai हसूनच म्हणतात, तेव्हा तुमच्या वडिलांच्या समोर मी होते आणि आत्तासुद्धा काही वेगळं नाही, आता तुमच्यासमोर मी आहे, तेव्हा कोर्टात आपण आता भेटूयात असं म्हणून दोघेही एकमेकांना जणू चॅलेंजच करतात. तेव्हा अनिरुद्ध पुढे येतो आणि आप्पांना म्हणतो, कालच्या प्रकरणामुळे तुम्हाला जो त्रास झाला त्याबद्दल खरंच सॉरी. अहो आप्पा तुम्ही Case केली नसती तर खरंच हे काही झालंच नसतं आणि अजूनही तुम्ही Case मागे घ्यायला तयार नाहीतच, म्हणून कोर्टात हे आता घडणारच आणि काही गोष्टी आता कोर्टासमोर आणाव्या लागतील आप्पा, आम्हाला आमची बाजूसुद्धा मांडावी लागेल असं तो सांगत असतो. आप्पा म्हणतात, अनिरुद्ध तुला जे काही करायचं असेल ना ते तू करू शकतोस, तू काहीही समोर आण, मी सगळ्या गोष्टींना तोंड द्यायला अगदी तयार आहे. तुझ्याकडून वेगळी अपेक्षा करणं चुकीचं आहे, पण आता मी तयार आहे. तेव्हा आता Arundhati देखील म्हणते, अनिरुद्ध हे पहा, तुमच्या काही गोष्टी आता चव्हाट्यावर आल्या तर तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, कारण माझाही आता नाईलाज आहे. तुम्ही आमच्यासमोर काही पर्यायच ठेवला नाही. आता नाईलाजाने आम्हालाही काही गोष्टी कोर्टासमोर आणाव्या लागतीलच आणि आम्हालाही आमची बाजू पटवून द्यावी लागेल. तुम्हाला शुभेच्छा असं अनिरुद्धला ती म्हणते. तेव्हा तो thank you असं म्हणतो. तेव्हा आता अनिरुद्ध म्हणतो, ही Arundhati आता काय काय कोर्टात बोलणार आहे काय माहीत. मग आता देशमाने म्हणतात, Sulekhatai आहेत त्या, काहीही होऊ शकतं, आता सांगू शकत नाही. तेव्हा संजना विचारते, म्हणजे तुम्ही काय म्हणाला होतात की भोसले बिल्डर आहेत आपल्याबरोबर, काही टेन्शन घ्यायचं नाही, मग आता घाबरलात की काय? तेव्हा देशमाने वकील म्हणतात, Sulekhatai खूप मोठ्या वकील आहेत आणि त्यांना कोण खिशात घालणार? आता तर या बिल्डरचे सुद्धा वाभाडे कोर्टामध्ये निघतील, तुम्हाला माहीत नाही, कारण Sulekhatai खूप डेंजर आहेत, माझी तयारी कमी पडणार बहुतेक असं आता ते म्हणतात. तेव्हा संजनाला जरा धक्काच बसतो, काय बोलावं आता तिला सुचत नाही. इकडे जज साहेब हे आता आलेले असतात. तेव्हा आता जज साहेब हे Sulekhatai केळकर तुम्ही तुमची Case सुरू करा असं म्हणतात. तेव्हा Sulekhatai आता उठतात आणि म्हणतात की मी अनिरुद्ध देशमुख यांना काही प्रश्न विचारू शकते. त्यावेळी जज साहेब आता अनिरुद्धला उठायला सांगतात. तेव्हा भगवद्गीतेवर हात ठेवून मी जे काही बोलेल ते खरं बोलेल, अजिबात खोटं बोलणार नाही असं म्हणतो. तेव्हा आता अनिरुद्ध पुढे सुलेखाताईंसमोर जाऊन उभा राहतो. तेव्हा त्या विचारतात, मिस्टर अनिरुद्ध देशमुख, तुम्ही मला सांगा की तुम्ही समृद्धी या घरात कधीपासून राहताय? त्यावेळी आता तो म्हणतो, माझा जन्मच त्या घरात झालाय. Sulekhatai म्हणतात की तुमच्या प्रश्नाचं उत्तर हे नाही आहे, मला स्पेसिफिकली सांगा तुम्ही त्या घरात किती वर्षांपासून राहताय? त्यावेळी आता अनिरुद्ध म्हणतो, गेली पंचावन्न वर्ष झाले मी त्या घरात राहतोय. तेव्हा Sulekhatai म्हणतात, सुरुवातीला ते घर म्हणजे फक्त दोन खोल्या होत्या, बरोबर ना? मग आता तो म्हणतो, हो बरोबर, आणि नंतर मी माझ्या पैशांनी ते वाढवलं. त्या घरावर खूप पैसा मी खर्च केला आणि एवढं सगळं केल्यानंतर त्याच्यावर मजलासुद्धा बांधला आणि मग ते घर बंगला म्हणण्याच्या लायकीचं झालं, असं अनिरुद्ध उत्तर देतो. तेव्हा Sulekhatai म्हणतात, हो ते सगळं मला माहीत आहे आणि तुमच्या वडिलांनी सुद्धा ती गोष्ट कोर्टामध्ये सांगितलीच आहे. त्यावेळी आता Sulekhatai म्हणतात, तुम्ही घर बांधण्यासाठी खर्च केला आणि तुमच्या वडिलांनी घर चालवण्यासाठीचा खर्च केला. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, हो बरोबर आहे, पण घर चालवण्यासाठी असा कितीसा खर्च लागतो? त्यावेळी Sulekhatai म्हणतात, अहो असं कसं, घर चालवण्यासाठी खर्च हा लागतोच, घरपट्टी, पानपट्टी, किराणा वगैरे सगळं काही लागतंच. घराची डागडुजी, त्याचबरोबर वॉटरप्रूफिंग दरवर्षी तुमचे वडीलच करत होते, बरोबर ना? आणि मिस्टर देशमुख, तुम्हाला सांगू का, तुमचे वडील खूप पर्टिक्युलर आहेत, बरोबर ना? आणि हा सगळा खर्च त्यांनी त्यांच्या डायरीमध्ये तारीख आणि वार सगळं काही लिहून ठेवलंय. अहो इतक्या वर्षांचा खर्च जर कॅल्क्युलेट केला ना तर तो काही लाखांच्या वर जातो. त्या खर्चाबद्दल तुम्ही कधी तुमच्या वडिलांना विचारलं का? तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, नाही, आणि त्यांनीही कधी मला सांगितलं नाही, ते तो खर्च हे स्वखुशीने करत होते. तेव्हा Sulekhatai म्हणतात, जसा त्यांनी घर खर्च स्वखुशीने, मी घर बांधण्याचा खर्च देखील स्वखुशीने केलाय. आता अनिरुद्ध म्हणतो, हो बरोबर आहे, आमच्या दोघांनी हे स्वखुशीने केलं आहे. त्यावेळी आता जज साहेबांना Sulekhatai लगेच याची नोंद ठेवायला सांगतात. Sulekhatai म्हणतात, हे पहा जज साहेब, माझ्या अशिलाने सुद्धा त्या घरासाठी खूप काही खर्च केलाय. एकटे अनिरुद्ध देशमुखच त्या घरासाठी खर्च करत नव्हते आणि त्या सगळ्याची बिलं मी कोर्टाकडे सुपूर्तसुद्धा केली आहेत. आता रिटायरमेंट नंतरही ते घर खर्चासाठी पैसे देतच होते, कारण सर्व मुलांवर भार टाकणं अजिबात त्यांना मान्य नव्हतं. त्यांच्या मुलांवर त्यांचा पूर्ण विश्वास होता, म्हणूनच त्यांनी हे सगळं काही केलं आणि तो शेवटपर्यंत काळजी घेईल याची सुद्धा त्यांना पूर्णपणे खात्री होती. पुढे आता Sulekhatai म्हणतात की हे पहा मिस्टर अनिरुद्ध देशमुख, तुमच्या आईवडिलांचं तुमच्यावर प्रचंड प्रेम आहे हे तर तुम्हाला माहीतच आहे, तुमच्यासाठी अगदी ते काहीही करू शकतात, बरोबर ना? प्रत्येक गोष्टीमध्ये तुमच्या आईने सुद्धा तुम्हाला साथ दिली आहे, बरोबर ना? तेव्हा आता देशमाने लगेच ऑब्जेक्शन घेतात आणि म्हणतात, माझ्या अशिलाला हे सगळं विचारून सुलेखा मॅडम नक्की काय सिद्ध करू इच्छितात कळतच नाही. आणि अनिरुद्ध देशमुख हे मनाने खूप हळवे आहेत, याचाच फायदा घेऊन त्यांच्या आईवडिलांनी त्यांना फसवलंय. तेव्हा जज साहेब स्वतःच म्हणतात की ऑब्जेक्शन ओव्हररूल असं म्हणून ते सुलेखाताईंना पुढे कंटिन्यू बोलायला सांगतात. तेव्हा आता देशमाने वकील लगेच गप्प बसतात. तेव्हा आता Sulekhatai म्हणतात, मिस्टर देशमुख, तुमच्या जॉबबद्दल मला जरा काही माहिती द्याल का? तेव्हा तो म्हणतो की हो, मी देतो माहिती. मी गेली अनेक वर्ष मल्टीनॅशनल कंपनीमध्ये जॉब करत होतो, चांगला पगारसुद्धा होता, पण काही कारणास्तव मी तो जॉबच सोडून दिला. आता माझ्याकडे नोकरी नाही आहे, मी तो जॉबच सोडून दिलाय. तेव्हा Sulekhatai म्हणतात की तुम्हाला मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम करताना एक फ्लॅटसुद्धा देऊ केला होता, मग तुम्ही तो का नाकारला? त्यावेळी अनिरुद्ध विचारतो, का नाकारला म्हणजे? अहो, माझं जसं आईवडिलांवर प्रेम आहे तसं त्यांचंही माझ्यावर खूप प्रेम आहे, ही गोष्ट मला माहीत आहे. तो फ्लॅट मी नाकारला, मी फक्त माझ्या आईवडिलांसाठी. अजूनही त्यांच्याबरोबर राहायचं आहे, परंतु त्यांना तर त्यांची त्यांना मानलेली लेकच आता सांभाळते, त्यामुळे त्यांना मी नको आहे. तेव्हा Sulekhatai म्हणतात की तो मुद्दा आपण नंतर घेऊयात, परंतु तुमच्या वडिलांबद्दल तुम्हाला अजूनही प्रेम वाटतंय, ही भावना खरंच चांगली आहे. त्यावेळी Sulekhatai पुढे विचारतात, काय मिस्टर देशमुख, तुमच्याकडे एक जुनी गाडी आहे, तुम्ही ती अजूनही जपून ठेवली आहे, ती चालतसुद्धा नाही आहे, बरोबर? आणि जुनी गाडी ती अजूनही तुम्ही ठेवली आहे, बरोबर? अनिरुद्ध म्हणतो, हो बरोबर, कारण अजूनही माझ्या भावभावना जिवंत आहेत. ती गाडीबरोबर माझी खूप मोठी अटॅचमेंट आहे. ती गाडी जुनी झालेली नाही आहे, परंतु मला ती गाडी अजूनही आवडते. मॅडम, मी माझ्या पहिल्या पगारातून ती गाडी घेतली होती, माझ्या मेहनतीच्या पैशांमधून ती गाडी इकडे आमच्या घरी आलेली आहे. अहो, मी माझ्या आईवडिलांना आणि त्याचबरोबर माझ्या मुलांना त्या गाडीतून खूप फिरवलं आहे. त्या सर्व आठवणी त्या गाडीबरोबर जोडलेल्या गेल्या आहेत. त्यामुळेच मी आता ती गाडी विकत नाही आहे. ती कितीही जुनाट असली तरीही माझं तिच्यावर प्रचंड प्रेम आहे. आमच्या मागच्या गॅरेजमध्ये आहे ती. मी मागच्या गॅरेजमध्ये का ठेवली? कारण कधीतरी मी तिला रिपेअर करतो आणि चालवतो सुद्धा. अजूनही नव्या गाडीसारखी ती गाडी चालते. अजून एक सांगू का तुम्हाला, मी जर रस्त्यावरून ती गाडी घेऊन चाललो ना तर सर्वजण पाहत राहतात त्या गाडीकडे. आणि अलीकडे त्या गाड्यांचं मॉडेलसुद्धा पाहायला मिळत नाही. अलीकडे खूप गाड्यांचं नवीन मॉडेल आलं आहे, परंतु माझी गाडी होती ना तशी गाडीच नाही. त्या गाडीची शानच वेगळी आहे. Sulekhatai आता हे बोलत असताना अनिरुद्ध फक्त हसत असतात. त्यावेळी त्या म्हणतात, मिस्टर देशमुख, की या गाडीमध्ये तुमचा खूप जीव अडकला आहे, मग तुम्ही जरा विचार करा की तुमच्या वडिलांचा समृद्धी बंगल्यामध्ये किती जीव अडकला असेल.
अहो ते साठ वर्ष त्या घरामध्ये राहत आहेत, किती आठवणी त्यांच्या त्या घरामध्ये असतील. अहो चार पिढ्या त्यांच्या त्या घरात राहत आहेत, खोटेपणाने तुम्ही सही घेऊन ते घर पाडायला निघालात. मग तुम्हीच आता विचार करा ना, त्यांच्या मनाला किती यातना झाल्या असतील. अहो ते घर जाण्याचं त्यांचं दुःख वेगळंच, आपल्याच मुलाने फसवून हे सगळं काही कृत्य केलं याचं तर दुःख वेगळंच. सांगा बरं अनिरुद्ध, आता बोला तुम्ही. तेव्हा अनिरुद्धची आता बोलतीच बंद होते, तो काहीही बोलत नाही. तर देशमाने वकील अनिरुद्धकडे पाहतच राहतात. सर्व वातावरण अगदी शांत असं झालेलं असतं. तर दुसरीकडे ईशा आता अभिला विचारते, जर बाबा आणि संजना ही Case हरले तर मग काय करायचं? मग आता अभि म्हणतो, असं का बोलतेस तू? अगं माझी सगळी गणितं या केसवरच अवलंबून आहेत आणि तूच असं बोललं तर मग कसं होणार? त्यावेळी शक्यता नाकारता येत नाही, कारण त्यांच्या विरोधात आता Case लढायला कोण आहे? Sulekhatai, आणि त्या प्रचंड हुशार आहेत. आईचं म्हणशील तर आई कुठून कुठून पुरावे गोळा करेल याचा अंदाजसुद्धा तुला येऊ शकत नाही दादा. तेव्हा तो म्हणतो, ते आहेच, आई आपल्याला मागे खेचण्यासाठी काहीही करू शकते, बरोबर आहे. मग आता ईशा म्हणते, हे बघ, कोर्टात जर सुलेखा ताईंनी हे सिद्ध केलं की बाबांनी आणि तू फसवून बाबांच्या सह्या घेतल्या आहेत तर तुम्हाला जेलसुद्धा होऊ शकते. त्यावेळी आता त्याला धक्का बसतो, तो विचारतो काय? मग आता ईशा म्हणते, हो तुम्हाला शिक्षा होऊ शकते शकते जेल होऊ शकते. अरे मला माहीत आहे संजना आंटीला नाही होणार, पण तुमच्या दोघांना तर नक्कीच, कारण तुम्ही स्वतःहून कबूलसुद्धा केलं आहे की तुम्ही त्यांच्या सह्या घेतल्या आहेत म्हणून, बरोबर ना? मग आता तो म्हणतो, हो ते तर खरंच आहे. आणि तुला कोर्टामध्ये उलटसुलट प्रश्नसुद्धा विचारतील की तुला माहीत होतं ते पेपर इन्शुरन्सचे नव्हते, प्रॉपर्टीचे होते, तरीही ज्येष्ठ नागरिकांकडून तू असं कृत्य करून घेतलंय आणि ज्येष्ठ नागरिकांना फसवणं म्हणजे तुला तर माहीत आहे केवढी मोठी शिक्षा असते. तेव्हा आता अभि खूपच घाबरतो, तो म्हणतो मी या सगळ्या प्रकरणापासून लांब असणार आहे. तेव्हा ईशा म्हणते, कसं? अरे बाबांना आणि तुला तर जेल होणारच, अरे असं केलं तर. त्यावेळी तो आता खूपच घाबरतो, काय करावं त्याला सुचत नाही. तो म्हणतो, ईशा आता काय करायचं मग, मी यातून कसा सुटू? त्यावेळी आता ती म्हणते, बघ बाबा तू तुझंच. तेव्हा आता ईशाने सुद्धा साथ दिली नाही म्हणून आता अभि हा खूपच घाबरतो. आणि संजना तर काय बाबांचं सुद्धा ऐकणार नाही, कारण ती असं काही झालं तर बाबांची सुद्धा साथ सोडून देईल हे बरोबर आता तिला समजतं. त्यामुळे ती आता त्याला सगळ्या शक्यता सांगत असते. जसं जसं ती बोलत असते ना तसा तसा आता अभि हा खूपच घाबरत असतो. समोर आता अनघा उभी असते. आता अनघाला समोर पाहून अभि अजूनच घाबरतो, त्याला धक्का बसतो. त्याचवेळी आता तो म्हणतो, अनघा. ती म्हणते, हो अभि, ईशा जे काही बोलती ना ते खरं आहे, तुला वाचवायला खरंच कुणी येणार नाही, मी तर नाहीच नाही आणि ताई तर नाहीच नाही, सगळेजण तुझ्याकडे पाठ फिरवतील. एक गोष्ट तू लक्षात ठेव, तुला ना तू केलेल्या गुन्ह्याची शिक्षा ही मिळायलाच हवी म्हणजे हवी.
म्हणून ती आता पूर्णपणे त्याला टाळते आणि किचनमध्ये निघून जाते. अभि आता एकटाच तेथे थांबतो. तर दुसरीकडे देशमाने वकील आता ऑब्जेक्शन घेतात आणि हे कोर्ट भावनिक निकालावर अजिबात ग्राह्य धरत नाही असं म्हणतात. मग जज साहेब म्हणतात, तुमच्याकडे जर काही पुरावे असतील सुलेखा मॅडम तर ते द्या, कारण आता विनायक देशमुखांची सही कशाप्रकारे फसवून घेतली गेली आहे ना याचे पुरावे आम्हाला हवेत. तेव्हा सुलेखा मॅडम हो असं म्हणतात आणि अनिरुद्ध देशमुखांना अजून काही प्रश्न विचारायचे आहेत असं म्हणतात. जज साहेब त्यासाठी आता परमिशन देतात. काही वेळानंतर Sulekhatai अनिरुद्धला विचारतात, तुम्ही मध्यंतरी पार्टनरशिपमध्ये वीणा केळकर या मुलीबरोबर एक बिझनेस सुरू केला होता बरोबर? अनिरुद्ध आता गप्प बसतो. तर तुम्हाला विस्मरणाचा त्रास होतोय का Sulekhatai विचारतात. अनिरुद्ध म्हणतो अजिबात नाही. मग आता ती पार्टनरशिप तुम्ही काढून घेतली का, ब्रेक केली याचं कारण सांगा. तेव्हा आता अनिरुद्धकडे त्या प्रश्नाचं उत्तर नसतं, म्हणूनच आता देशमाने म्हणतात, केळकर मॅडम उगीच कोर्टाचा वेळ वाया घालवतायत. जज साहेब लगेच त्यावर ऑब्जेक्शन घेतात आणि कोर्टाचा वेळ वाया घालवू नका सुलेखा मॅडमला म्हणतात. त्या म्हणतात सॉरी सर, परंतु अनिरुद्ध देशमुखांनी जो काही बिझनेस स्टार्ट केला होता त्या बिझनेसची सर्व माहिती मी काढली आहे. तर त्यांनी पार्टनरशिपमधून अजिबात विड्रॉ केलं नव्हतं, तर वीणा देशमुख आहेत ना त्यांनी पार्टनरशिपमधून यांना बेदखल केलं होतं आणि त्याचं कारण होतं चिटिंग, पैशांची अफरातफर. तेव्हा संजनाला मोठा धक्काच बसतो आणि देशमानेंना सुद्धा. तर अनिरुद्ध म्हणतो असं काहीही झालेलं नव्हतं. तेव्हा Sulekhatai लगेच कोर्टाला ते पुरावे दाखवतात. ते Sulekhatai पुढे कोर्टाला सांगतात की पर्सनल अकाउंटमध्ये प्लॉट विकत घेण्यासाठीचे ते पैसे सर्व वळवले आणि पर्सनल कारणासाठीच ते खर्चसुद्धा केले. कंपनीला त्यांनी खोटीनाटी कारणं दिली हे एक दिवस उघडकीस आलं. मग वीणा केळकर यांनी त्यांना बेदखल करून टाकलं. तुमची वृत्तीच फसवण्याची आहे, बरोबर आहे ना मिस्टर देशमुख? तेव्हा तुम्ही विना केळकरांना फसवलं आणि आत्ता तुमच्या वडिलांना म्हणजे विनायक देशमुख यांना फसवलं. तुम्ही त्यांना कितीही फसवलं ना तरी वीणा केळकर यांना फसवूनच तुम्ही हे सगळं केलं आहे. मी कोर्टात आता सिद्ध करून दाखवेनच असं म्हणून त्या जज साहेबांना सांगतात, अनिरुद्ध देशमुखांना अजून मला काहीच विचारायचं नाही. तेव्हा अनिरुद्ध आणि संजना हे दोघेही Arundhati कडे आता पाहू लागतात. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये कोर्टामध्ये Sulekhatai आता सिद्ध करून दाखवतात आप्पांना विस्मरणाचा त्रास नाहीये, बरोबर. Arundhati आता म्हणते तुम्हाला को तुरुंगात जाण्यापासून कुणीही आता वाचवू शकत नाही. तेव्हा अनिरुद्ध मोठ्या तोऱ्यातच विचारतो, आता कोण कोर्टामध्ये जातंय ना हे आपण बघूयाच. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.